गणेशोत्सवाला अवघे काही दिवसच उरलेत. कोकणातील चाकरमान्यांची आता गावी जाण्याची लगबग सुरू आहे. मात्र नेहमीप्रमाणे यावर्षी सुद्धा अनेकांना रेल्वे रिझर्वेशन मिळू शकलेलं नाही आहे. एकीकडे रेल्वे रिझर्वेशन हे वेटिंगमध्ये आहे, तर दुसरीकडे मुंबई गोवा महामार्गावर खड्डे पडलेत. अशा चाकरमान्यांनी कोकणात कसा प्रवास करायचा हा प्रश्न पडलाय आणि याबाबत मुंबईकरांची मतं जाणून घेतलेली आहेत, चाकरमान्यांची मतं जाणून घेतली आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी बोल बिनधास्त या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून.
गणेशोत्सवासाठी महिनाभरपेक्षा देखील कमी दिवस उरले आहेत आणि अशा परिस्थितीत चाकरमान्यांची कोकणात आपल्या वाड्या वस्त्यांमध्ये गणेशोत्सवासाठी जाण्याची लगबग सुरू आहे. मात्र दरवर्षी या चाकरमान्यांना भेडसावणारा प्रश्न हा असतो की आपण आपल्या गावी, आपल्या कोकणात आपल्या गणेशोत्सवासाठी कसं पोहोचायचं. कारण आपण बघतो की रेल्वे रिझर्वेशन ज्यावेळी सुरू होतं त्याचवेळी ते फुल दाखवतं. मग इथे यानंतर बसेस असतील, इतर काही पर्याय जे असतात हे पर्याय देखील कमी पडतात. वाहतुकीची कोंडी मुंबई गोवा महामार्गावर देखील मोठ्या प्रमाणात होते आणि त्यामुळे देखील या चाकरमान्यांना अनेक त्रास सहन करत गणेशोत्सवासाठी आपल्या घरी पोचावं लागतंय. आपल्यासोबत काही कोकणात जाणारे चाकरमानी आहे, काही कोकणा व्यतिरिक्त इतर ठिकाणी जाणारे आहेत. सर, तुम्ही मला सांगा, तुमचं कोकणातलं नेमकं गाव कुठलं आहे आणि दरवर्षी गणेशोत्सवात जाताना रेल्वे रिझर्वेशनचा काय अनुभव येतोय तुम्हाला?
सर, मी आहे ना, माझं नाव सावंत आहे, महेश सावंत आहे आणि मी कोकणात कळसुली माझं गाव आहे ॲक्च्युली आणि मी दरवर्षी गावाला जातो कोकणामध्ये गणपतीसाठी. पण हाल असे असतात ना की तिकीट एक तर मिळत नाही, ते 2 ते 3 मिनटामध्ये रिझर्वेशन फुल होऊन जातं आणि त्यानंतर ज्या बस आणि गाड्या ज्या आहेत त्याच्यासाठी रस्ते अपुरे आहेत, ज्याच्यामध्ये खड्डे खूप आहेत, कमरेचा हाल होतात, जे सिनियर सिटीजन आहेत त्यांचे पाय सुजतात. जो प्रवास 8-8 तासाचा आहे तो 15-15 तास होऊनही घरात व्यवस्थितपणे जाता येत नाही आहे. ही अवस्था आहे ॲक्च्युली. आणि मग अशा वेळेला आम्ही काय करायचं हा आम्हाला मोठा प्रश्न पडतो ॲक्च्युली. आणि भाडं पण जे आहे त्यावेळेला ते STचं वाढलेलं असतं, बसचं वाढलेलं असतं, जिथे 3-3 4-4 हजार रुपये हे पर सीट मोजून जावं लागतं ॲक्च्युली आणि वस्तुस्थिती आहे.
पण मुंबई गोवा महामार्ग गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. सांगितलं जातंय की यावेळी तुमचा गणेशोत्सव चांगला होईल, पुढच्या वेळी गणेशोत्सव चांगला होईल. रस्त्याची काय परिस्थिती आहे?
मुळात मुद्दा तोच आहे की बाय रोड जरी गेलं तरी 18-18 तास लागतात आणि हा शरीराची हालत होऊन जाते. तो रस्ता कधी होणार आहे मला हे कळत नाही ॲक्च्युली. आज आपला देश चंद्रावर जाऊ शकतो पण मुंबई महामार्गावरून आपण गोव्याला जाऊ शकत नाही किंवा कणकवलीमध्ये जाऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती कशी लोकांनी डायजेस्ट करायची हा प्रश्न पडतो ॲक्च्युली.
सर, तुमचा काय अनुभव या सगळ्या संदर्भात आहे गणेशोत्सवासाठी? तुमचं कुठलं गाव आहे?
मी संतोष दळवी, माझं गाव मालवण आहे. हा प्रॉब्लेम सेमच आहे सगळं की रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, बुकिंगचा रेल्वे तर गणपतीत मिळणं म्हणजे एखादी अचानक म्हणजे लॉटरी लागल्यासारखी मिळून जाते, तसा प्रकार चालू आहे. आणि रस्त्याची अवस्था अशी आहे की जावं कसं काय, आता पाऊस आहे, दो दो आता हे पावसाचे दिवस आहेत, जाणं रस्ता तर सगळीकडे आपण न्यूजवर चॅनलवरच बघतोय की जातानाच सगळं वाहून रस्ते वाहून चाललेले आहेत, जायचं कसं हाच विषय आहे.
पण अनेक विशेष गाड्या सोडल्या जाते असं रेल्वे प्रशासनाकडनं सांगतंय, अनेक राजकीय पक्ष देखील विशेष गाड्या, रेल्वे गाड्या सोडतात, ह्याचा काही फायदा होते का? आणि रेल्वे बुकिंग फुल कसं होतंय, काय वाटतं तुम्हाला?
फुल होत आहे, परंतु ज्या जास्त गाड्या सोडलेल्या आहेत त्यांचा वेळ काळ आहे तो सगळा वेगळं वेगळा आहे, त्यामुळे लोक पर्याय नसतो म्हणून त्यातून जातात, परंतु त्याचाही प्रवास 8 तासावरून 12 तास 16 तास पण होऊन जातो, कारण त्या गाड्या लेट असतात, जायला रखडतात.
मला काय वाटतं माहिती आहे, एजंटला तिकीट पटकन मिळते पण सर्वसामान्याला तिकीट मिळत नाही. ह्याचं कारण मला अजूनपर्यंत कळलेलं नाही आहे. जर सर्व्हर सगळ्यांसाठी एक आहे तर एजंटला तिकीट कशी मिळते आणि आम्हाला का नाही मिळत, हा माझा शासनाला प्रश्न आहे.
तुम्ही एजंटकडनं जर बुकिंग केलं तर लवकर मिळतंय, तुमचा अनुभव असाच आहे का की एजंट लवकर करतो?
एजंटच लवकर करतो आहे, कारण खूप इश्यूज आहे याचे. आता मला रत्नागिरीला जायचं आहे गणपतीला, आता 2 महिन्यापासून बुकिंग करतो आहे, होतच नाही माझं. एजंटच्या थ्रू होत आहे बुकिंग.
एजंट जे पैसे घेतात ते पैसे
खूप खूप अनापशनाप घेतात, 4000, 5000, 6000, जसं भाव बोलतात तसं द्यायला लागतं आहे. हो, आणि हा बेकार इश्यू आहे हा.
माझं गाव रत्नागिरी. मी पण 2 महिन्यापासून तिकिटासाठी ट्राय करतो आहे, पण तिकीट हाऊस फुल होत आहेत. एका मिनटात ऑनलाईन तिकीट फुल होत आहे. त्यामुळे ऑनलाईन तिकीटमध्ये एजंटचा सुळसुळाट खूप झाला आहे. त्यामुळे सरकारने या गोष्टीवर लवकर लक्ष घालावं और चाकरमान्यांचा विषय मार्गी लावावा, ही सरकारकडे आमची मागणी आहे.
अनेक विशेष गाड्यांचं देखील प्रयोजन केलं जातंय, अनेक लोकांकडनं बसेस सोडल्या जातात, याचा अनुभव कसा असतो?
विशेष गाड्यांचं जे प्रयोजन आहे त्यामध्ये जे प्रत्येक पक्षामार्फत विशेष गाड्या सोडल्या जातात, पण ते पक्षाचे जे सभासद असतात त्यांनाच आधी सीट अवेलेबल होते. जे सामान्य नागरिक असतात त्यांना सीट अवेलेबल होत नाही. तो पण एक मोठा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे सगळीकडून आपण जर गणेशोत्सवाला जायचं म्हटलं तर मारामार आहे. पक्षात इथे रेल्वे जर बुकिंग करायचं असेल तर एजंटकडनं करा आणि इकडे जायचं असेल तर पक्षाच्या नेत्यांना हाताशी पकडा.
एजंटकडून तर खूप पैसे घेतले जातात. जवळजवळ 2-3 हजार रुपये एजंटकडून तिकिटासाठी मागितले जातात. एजंटकडून तिकीट बुक केली तर लगेच तिकीट बुक होते, पण जी गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे रेल्वेची, त्यावरून तिकीट उपलब्ध होत नाही सामान्य नागरिकांना. त्यामुळे हा खूप मोठा इश्यू आहे.
तुमचा एकूण या सगळ्या संदर्भातला काय अनुभव आहे? तुम्ही कुठनं प्रवास केला आहे का, गणेशोत्सवात प्रवास करता का, आणि ही काय परिस्थिती आहे गणेशोत्सवात गावी जाण्याची?
मी वेंगुर्ल्याला जातो दर गणेशोत्सवाला आणि ट्रेनमधल्या एजंट लोकांना तिकीट्स अवेलेबल असतात, पण सामान्य माणसाला तिकीट्स अवेलेबल नसतात. आणि दुसरी गोष्ट, जे विशेष गाड्या सोडल्या जातात त्याच्या बाबतीत पण तेच आहे, ट्रॅफिक असतो, खड्डेमुक्त रस्ते नाही आहेत. आपल्याला कोल्हापूरवरून वगैरे आम्हाला जावं लागतं एवढ्या लांबनं.
तर दोन्ही ठिकाणी आपली कोकणवासी चाकरमानांची पंचायतच होते, तर त्याच्यावर तोडगा काहीतरी काढला पाहिजे लवकरात लवकर.
सर,
नाही, माझं मत मी तेच आहे. गेले जवळजवळ नाही म्हणजे 15 ते 20 वर्ष मुंबई गोवाचं रोडचं काम चालू जे आहे तो अजून पण पूर्ण व्यवस्थित झालाच नाही आहे. हा दरवर्षीचा अनुभव आहे. गणपती आम्ही जेव्हा जातो तर प्रत्येक वेळी खड्डेच खड्डे असतात.
पण प्रत्येक वर्षी सरकारकडनं सांगितलं जातं यावेळी तुमचा निर्विघ्न प्रवास होईल, पुढल्या वर्षी होईल.
हो, पण प्रत्यक्ष तेच असतं. आता मागे 3 वर्षापूर्वी पण चव्हाण साहेबांनी सांगितलं की डिसेंबर 2023पर्यंत काम पूर्ण होईल, पण अजूनपर्यंत आजकाल कुठचंही काम पूर्ण झालंच नाही आहे. ॲज it is road तसंच आहे. जसं आता कशीर घाटाचा तो बोगदा तयार झाला आहे, तो पण वन वेच आहे, एक साईड नाही, एकच साईड चालू आहे, दुसरा साईड चालू अजून नाही झालेलं. पण तसं आहे, ॲज it problem तोच आहे, काहीच नाही फरक आहे, खड्डेच खड्डे.
म्हणजे रेल्वेने गेलं तरी प्रॉब्लेम, बाय रोड गेलं तरी प्रॉब्लेम.
तो इश्यू तोच आहे, दोघां साईडला तेच विषय आहे सगळ्यांचा. बस अजून काय सांगणार, जेव्हा जितकं लवकर होईल तर आमची म्हणजे देवाची कृपा, फक्त दुसरं काय सांगू शकत नाही अजून. As it is.
इतर आणखी काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. तुमचं कोकणातलं गाव काय, यावेळी जाणार आहे की नाही गणपतीसाठी?
माझं गाव वेंगुर्ला. मी आज ह्यावेळेला झालं, पण माझी तिकीट एवढी कन्फर्म झाली की मी दरवर्षी काढतो, तिकीट कन्फर्मच होत नाही. पण यावर्षी नक्की की 2 महिने अगोदर मी
नाही, म्हणजे तुम्ही नशीबवान आहे.
नशीबवान आहे, मी लॉटरी लागल्यासारखी झाले ते.
पण काय एकूण वर्षानुवर्ष तुम्हाला तिकीटचा काय एक्सपिरियन्स येत होता?
मी ॲक्च्युली बसने जायचो पहिला, पण बसमध्ये आता काय आलं आहे, ती तिकीट 250 रुपये तिकीट आहे बसची. आता यावेळेला 1000, 2000, 3000 जे काय सांगते त्याने आपल्याला जावं लागणार, ते असे परिस्थिती आहे. त्यामुळे मी ट्रेनचे तिकीट हे करून घेतले, बुक करून घेतले.
यावेळी तुमचं नशीब चांगलं आहे, तुम्हाला गणपती पावला म्हणायचं. तू कुठलं गाव आहे तुझं कोकणातलं आणि तू कसा जाणार आहे गणेशोत्सवासाठी, काय परिस्थिती?
माझं सिंधुदुर्ग गाव आहे. मी आता म्हणजे तिकीट काढत होतो, आईबापांसाठी पण काढत होतो, तिकीट बघत होतो, पण 6-6 महिन्याआधीच वेटिंग दाखवत होतो. वेटिंग म्हणजे फुलच दाखवत होतो. जर फुल झाली तर मग आपण म्हणजे कोकणात जायचे पण वांदे होतात, कारण सीझन असल्यामुळे तर जावंच लागतं, काही नाही करून तरी जावंच लागतंय. पण मग काय प्रायव्हेट गाडी करून जावं, प्रायव्हेट गाड्याचं पण एवढे रेट झालेत ना, पण काय हेच नाही, विचार पण नाही करू शकत, एवढे रेट झालेत. आणि रोडने गेले तरी हालत पण त्याचं बेकार होते, त्यामुळे तिकीटचं असंच.
तुमचं काय
मी तर रत्नागिरीचा आहे मूळचा. माझा गणपती तर इथंच असतो. गाव एवढा आम्ही जायचा आमचा प्रश्न येत नाही, पण तिकीटचे खूप इश्यू आहेत वेटिंग लिस्टचे. आम्हाला नॉर्मली कधी जायचं असतं, जेव्हा कधी आम्ही तिकीट बघायला जातो वेटिंग लिस्टवर असतेच असते कोकणची तिकीट. त्यामुळे खूप तिकीटचे इश्यू होत आहेत.
म्हणजे लगेच बुक केलं तर वेटिंगवर असते की काही महिन्यांपूर्वीपासून जरी?
महिना आधीपासूनच मोस्ट ऑफ तरी. रत्नागिरीला आता आम्ही मोस्टली गणपतीपुळ्याला वगैरे जातो जानेवारी महिन्यामध्ये. एक महिन्या अगोदर तिकीट काढायला जातो तर ती कधी बघावं तेव्हा वेटिंगलाच असते आणि कन्फर्म झाली तरी ती RAC वगैरे होते किंवा मग एजंटला पैसे देऊन ती कन्फर्म करून घ्यावी लागते.
एजंटचा विषय सगळ्यांच्या तोंडून येते, कुठतरी या कोकण रेल्वेवर एजंटचा, रेल्वे प्रशासनापेक्षा सरकारपेक्षा एजंटचं जास्त वर्चस्व आहे असं दिसतंय का?
हां, असं तर आहे, खूप आहे, खूप आहे त्या गोष्टीमध्ये तर.
अच्छा, किती पैसे जास्त घेतो एजंट?
एका तिकीट मागे नाही म्हटलं तरी 400-500 रुपये तरी जातातच जातात.
जास्तच होतात, कारण मी आईबापांसाठी पण तिकीट काढत होतो, पण ते झालं नाही होतं. पण मी एजंटकडे गेलो तर तो बोलतो की 1000 ते 1200 रुपये एक्स्ट्रा लागतील पर तिकीटवर, असं आहे.
तिकिटीवर डिपेंड आहे ते, कोणती तिकीट काढताय, स्लीपर आहे, AC आहे, त्याप्रमाणे त्यांचे रेट्स आहेत. नॉर्मल सिटिंगला 200, स्लीपरला 500 असे त्यांचे रेट आहेत. ACला 1000 पकडून चाला तुम्ही आणि ते पर
1000 रुपये एक्स्ट्रा कमिशन आणि तिकीटचे वेगळे.
हो, तसे त्यांचे रेट आहेत. आणि कधी भेटत तर नाही तिकीट त्यांच्याकडे, पण कधी कधी वेटिंगलाच जाते. कन्फर्म नाही की तुम्ही एजंटकडे गेलात तर कन्फर्म होईल.
पण असे काही अनुभव आहे, एजंटनी पैसे घेतले आणि तिकीट पण कन्फर्म नाही झालं?
ना.
मी आता दोन तीनदा आलो, एजंटने पैसे घेतले, कन्फर्म झाले नाही, वेटिंग लिस्टच. मग ते वेटिंग लिस्टप्रमाणे यावं लागतं. आणि आता तर वेटिंग लिस्ट पण बंद केली आहे ना. आता नॉर्मल तुमचं स्लीपरमध्ये हे पण वगैरे करायला देत नाहीत तुमची कन्फर्म.
आणि ती पण तिकीट दुसऱ्याच्या नावावर असते आणि ती आपल्याला भेटते, असं पण होतंय. माझ्या बाबतीत पण असं झालेलं आहे एक दोन वेळा. ॲडजस्ट करायला बोलतात असं पण, म्हणजे वर पैसे पण घेतात ते लोक आणि वर बोलतात की ॲडजस्ट पण करा असं.
इतर काही लोकांशी आपण बोलणार आहोत, कारण यावर्षी आपण बघतोय की यावर्षीपासून रोरो सुरू करण्यात आलेली आहे. रोरोचा कितपत उपयोग होईल हे आपण जाणून घेणार आहोत. रेल्वेचं बुकिंग मिळत नाही, मात्र यावेळी रोरोची सर्व्हिस सुरू केली जाते. समुद्रमार्गे प्रवास मात्र हा परवडणारा असेल असं वाटतंय का सर्वसामान्यांना?
परवडेल, पण त्याच्यामध्ये सेफ्टी कितीपत असेल हे प्रश्न होऊ शकतं त्याबद्दल. आता रोरो एवढं माहिती नाही, पण सेफ्टी हा कन्सर्न असू शकतो, पण हाय होऊ शकतं, होऊ शकतो.
आता समुद्रमार्गे बोटनी रोरोनी प्रवास गोव्यापर्यंत कोकणात सुरू करणार अशी घोषणा केलेली आहे नितेश राणेंनी. काही दिवसात रोरो देखील सुरू होईल असं सांगितलं जातं. यावेळी गणपतीला तुम्ही रोरोनी जाऊ शकता, ह्याचा फायदा होईल का? म्हणजे रोरोची कॅपॅसिटी आहे असं वाटतंय का की एवढी कोकणातली लोकं वाहून न्यायची?
त्यामध्ये दोन मुद्दे आहेत. एक तर रोरो हे मला वाटतं रत्नागिरीपर्यंतच आहे आणि जसं आता मी राहतो किंवा मालवणपर्यंत आहे, तर मी जर आज कणकवलीला राहतो तर तिथून माझा प्रवास 3 ते 3.5 तासाचा आहे ॲक्च्युली. मग तिथून उतरण्यापासून ते घरी पोचेपर्यंतचा प्रवास 4 ते 4.5 तासाचा होतो ॲक्च्युली. मग आपण विचार हां, मग त्या गोष्टी अजून मोठ्या होऊन जाणार आहे ॲक्च्युली.
आणि वाहतुकीची कोंडी असली तर
मग पुढे परत 8 तास लागणार असतील तर त्या रोरोचा काय उपयोग आहे, असं होऊन जातं ते.
तुमची रोरोबद्दल तुमचं काय आहे की समुद्रमार्गे आता तुम्ही प्रवास करू शकता असं सांगितलं जात आहे?
नाही, प्रवास करू शकतो, परंतु कसं माहिती आहे, ते खर्चिकच आहे. म्हणजे आता त्याचे जे त्यांनी अंदाजे मी ते रेट बघितले त्यांचे, ते आता त्यांनी प्रायुक्त ते रेट असे आहेत की ते बाय रोड गेलो तरी पण तेवढाच खर्च आहे. खर्चामध्ये कुठेच त्यांनी आहे, फक्त गाडी येते बोटीमध्ये ठेवून पुढे रोरोमध्ये जाऊन पुढे जाणार आहे, एवढाच फरक आहे. मग कुठेच हे नाही, बाय रोड जाण्यानं लोक पसंती करणार आहेत बाय रोड जाण्यामध्येच.
फक्त रोड खराब असेल तरच ते रोडून जातील, नाहीतर पर्याय चांगला आहे, परंतु खर्चिक आहे. थोडं ते विचार परवडण्यासारखं असावं, त्याप्रमाणे ते रेट.
आणि पहिलाच अनुभव आहे म्हणजे काय
हां, चालू. हां, पहिला अनुभव घेणार, पहिला अनुभव लोक घेतील आणि आता गणपतीच्या गरजेला घेतील, पण नंतर ऐन वेळेला म्हणजे इतर दिवशी कसे चालेल काही अंदाज नाही, ते बघता येईल, काय समोर दिसेलच आपल्याला त्याप्रमाणे.
तर आपण बघतो या सगळ्यात लोकांच्या प्रतिक्रिया याच होत्या की कोकणात दरवर्षी चाकरमानी अपेक्षा करतात की कोकणाचा जो प्रवास आहे हा निर्विघ्न होईल, मात्र कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचे विघ्न काही कमी होतानाचं चित्र आपल्याला दिसत नाही. कारण एकीकडे रेल्वे बुकिंगसाठी एजंट्सकडनं लूट केली जाते, दुसरीकडे रस्ते मार्ग जायचं म्हटलं तर मुंबई गोवा महामार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि अशा परिस्थितीत तासन तास खोळंबून या चाकरमान्यांना गणेशोत्सवासाठी आपल्या गावी पोहोचावं लागतंय, ज्याकडे शासनानं लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन जितेंद्र वाघमारे सह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.